हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर लवकरच आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर तुम्हाला मी माझ्या चॅनलवर गणपती बाप्पांच्या एकदम छान छान अशा कथा सांगत आहे. तर नक्की तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असे छान छान कथा ऐकायला भेटतील. तर आजची कथा खूप छान आहे आणि खूप सुंदरही आहे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत ऐका आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा. एकदा स्वर्गातील सर्व देवतांनी जगाचा नेता कोण असावा हे शोधण्याची स्पर्धा आयो आयोजित केली होती. स्पर्धा अशी होती की सर्वांनी पृथ्वीला प्रदक्षिणा घालायची आणि शंकराचे निवासस्थान असलेल्या कैलास पर्वतावर पोहोचायचे. जो कैलास पर्वताच्या शिखरावर प्रथम पोहोचेल तो विजेता मानला जाईल. सर्व देव स्पर्धेसाठी सज्ज झाले. शर्यतीसाठी एक शुभ मुहूर्त ठरला. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान गणेश एका बाजूला डोके टेकवून शांत बसला होता. त्याने शर्यतीत भाग घेतला नाही. जणू काही त्याने आधीच पराभव मान्य केला. नारद ऋषी त्यांच्याजवळ आले आणि त्यांनी शर्यतीत भाग न घेण्याचे कारण गणपतीला विचारले. गणेश म्हणाला, माझे उंदीर हे वाहन इतर देवांच्या वाहनांपेक्षा खूपच लहान आहे. मी शर्यत कधी जिंकणार नाही. हरण्यापेक्षा भाग न घेणे चांगले. हे जाणून नारद निराश झाले आणि त्यांनी गणेशाला मदत करण्याचा मार्ग शोधण्याचा निर्णय घेतला. नारदांनी गणेशाचे सांत्वन केले आणि निराश न होण्याचा सल्ला दिला. गणेशा, प्रत्येक समस्येवर काही एक उत्तर असते. त्यामुळे आता आशा सोडू नकोस. काळजी करणे थांबव. राम या नाव नावामागील शक्ती तुला माहीत आहे का? त्याच्या नावातच संपूर्ण जग दडलेले आहे. जर तू त्यांचे नाव जमिनीवर कोरले आणि त्यांच्याभोवती वर्तुळ आखले तरी तुझे ध्येय पूर्ण होते आणि तू स्पर्धा जिंकशील. जगभर फिरण्याची गरज नाही. नारदांना काय संदेश द्यायचा आहे हे समजण्याइतपत गणेश ज्ञानी होता. त्याने आनंदाने रामाचे नाव जमिनीवर कोरले आणि त्याभोवती तीन प्रदक्षिणा घातल्या. गणेश मग उत्साहाने शंकराच्या जवळ गेला आणि त्याने वडिलांना सर्व काही सांगितले. नारदांनी गणेशाला कोणता उपदेश केला हे जाणून घेतल्यावर भगवान शंकर आनंदित झाले आणि ते म्हणाले, बेटा, नारदांचे म्हणणे अगदी बरोबर आहे. रामाच्या नावात संपूर्ण जग दडलेले आहे. त्यात प्रचंड शक्ती आहे आणि हे सत्य तुला समजले आहे याचा मला याचा मला प्रचंड आनंद आहे. मी तुला स्पर्धेचा विजयी घोषित करतो. आतापासून तुला सगळेजण गणपती आणि विनायक असे म्हणतील. गणपती म्हणजे सर्वांचा नेता, सर्व गणांचा नेता आणि विनायक म्हणजे सर्वांचा स्वामी. त्यामुळे गणेशा गणेश हा सर्वांचा नेता झाला. अशी ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर कथा आवडल्यास कथेला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.